अमरावती महानगरपालिकेत सत्तांतराचा नवा अध्याय सुरू झाला आहे. भाजपचे श्रीचंद तेजवानी महापौर आणि युवा स्वाभिमान पक्षाचे सचिन भेंडे उपमहापौर म्हणून निवडून आले आहेत. या निवडणुकीत एकूण पंचावन्न नगरसेवकांनी मतदान केले. विरोधकांची तेरा मते पडली तर तीन नगरसेवक गैरहजर राहिले. विशेष म्हणजे एम I एमच्या नगरसेविका मीरा कांबळे यांनी भाजपच्या उमेदवारांना मतदान केल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. नवनिर्वाचित महापौर श्रीचंद तेजवानी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत शहराच्या स्वच्छता आणि विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. विजयानंतर भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गुलाल, ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष करत विजयी मिरवणूक काढली. अमरावती शहरात आज आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
महापौर म्हणून तुमची निवड झालेली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
बड़ा ही मेरा सौभाग्य है जो आज मैं बड़ा ही सौभाग्य है कि आज सभागृह में महापौर चुन के आया, मुझे बड़ी खुशी हुई है. सबसे ज़्यादा मेरे समाज को खुशी हुई है. मैं समाज को और पूरे अमरावती नगरवासियों को विश्वास दिलाता हूँ, एक समाज का न होते हुए मैं अमरावती शहर का नागरिक हूँ. मैं पूर्ण नागरिकों को साथ में लेके और विकास काम करूँगा, स्वच्छता की दर पूरा ध्यान दूंगा. बहुत बहुत धन्यवाद.
नगर सेवक जो है उन्होंने आपको एम के नगर सेवक जो है
उनका उनका मेरे उनका मेरी पार्टी के पार्टी की ओर और मेरे महापौर बनने के लिए जो विश्वास दिखाया है, मैं उनका भी बहुत बहुत आभारी हूँ. बहुत बहुत धन्यवाद.
अरे नंतर घ्या ना.
अरे यार, तुम्ही नंतर घेणार बा, पहिले होऊ द्या ना स्वागत राजे.
वजह का तो नहीं बोल सकूंगा, पर जो भी उन्होंने विश्वास जताया है, मैं उनके साथ में हूँ. बहुत बहुत धन्यवाद उनका.
ओके, वो उनको मालूम तो खुद होके दिया है उन्होंने. हमको पाठिंबा दिया उन्होंने, हमारे लिए हाथ खड़ा किया, हमारा हमने मांगा नहीं है, उन्होंने दिया है.
उन्होंने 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 पा, उन्होंने पार्टी पर और महापौर पर विश्वास जताते हुए सभागृह में उन्होंने अपना अ, सहयोग दिया है, उनका बहुत बहुत आभारी.
झालेला आहे, युवा स्वाभिमान पक्षाचा उपमहापौर झालेला आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? असं द्या.
भारतीय जनता पार्टीचा महापौर आणि युवा स्वाभिमानचा उपमहापौर, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या सर्व महायुती मिळून महापौर आणि उपमहापौर झालेला आहे. आणि जे अमरावतीकर जनतेच्या मनामध्ये होतं त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा महापौर हा विकासासाठी इथं स्थापन झालेला आहे.
भाजपला जे आहे ते एम I am ने सुद्धा मतदान केलेलं आहे, एम I एमचं सुद्धा मतदान भाजपला भेटलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी, वाय एस पी, राष्ट्रवादी आणि शिवसेना आमचं चौपन्नचं बहुमत होतं आणि मोठ्या प्रमाणात बहुमत, आम्हाला कोणाची आवश्यकता नाही, परंतु त्यामध्ये हात वर करण्याची रीत आहे. एम आय एमनी का केलं आहे त्यांना विचारावं.